एवढं चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीचं जुनं नाटक परत तुम्हाला, जे वसंतराव कानेटकरांनी लिहिलेलं, हे नाटक परत तुम्हाला का घ्यावं वाटलं?
तुम्ही कॅमेरा जर प्रेक्षकांवर फक्त ठेवलात आणि नाटक फक्त ऐकलं आणि प्रेक्षकांना बघितलं तरी तुम्हाला नाटक कळेल. त्याच्यानंतर ह्या नाटकांना हे नाटक करायचं कसं? राजेश, तुला जरी किती इच्छा झाली आणि किती तटकरे तुला मिळाले तरी तू हिमालयाची सावली करायची हिंमतच करणार नाही.
मी म्हटलं शरदला की आणि त्यांची पण इच्छा होती हा हे नाटक परत यावं.
परत या.
हेच जर मला कुठल्या सामान्य माणसासाठी हे कष्ट पडले असते तर त्याला काहीच अर्थ नव्हता आणि मी केलेही नसते.
हं.
एवढी ती त्या काळातली, आत्ताच्या काळातली बाई आहे.
मला कशाला मज्जाव करत नाही. तो म्हणतो तुला
आणि मला ह्याच्यातलं काही येत नाही.
नाही नाही तसं नाही.
इकडे लगेच एक एक चेहरे बदलले.
पण तुला नाटकामधलं येतं ना, तर हे योग्य आहे का नाही? शरद आणि मी खूप नाटकं केलेत. नथुराम गोडसे केलंय आम्ही, आणखीन अ, नांदी केलंय. तर त्यालाही माझ्याविषयी खात्री आहे की हा वेडवाकडे काही करणार नाही.